ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. 26 मार्च हा राहुरीच्या इतिहासामधील काळा दिवस ठरला आहे. अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची विटंबना केलेले आरोपी त्याच दिवशी निष्पन्न झाले आहेत. मात्र पोलीस आरोपींची नावं जाहीर करत नाहीयेत. आरोपींची नावं तात्काळ जाहीर करावीत, त्यांच्या कुटुंबाला आम्ही संरक्षण देऊ, अन्यथा राज्यभर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा सज्जड इशारा माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम यांनी दिला आहे. राहुरी शहरामध्ये 26 मार्च रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आली होती आणि या घटनेमधील आरोपींची नावं आता जाहीर करा, तसेच देवळाली प्रवरा येथील 19 तरुणांवरती दाखल केलेले खोटे गुन्हे त्वरित मागे घेण्यात यावे. या मागणीसाठी मराठा एकीकरण समितीच्या वतीनं राहुरी पोलीस ठाण्याच्या समोर 10 एप्रिल रोजी दुपारच्या सुमारास ठिय्या आंदोलन करण्यात आलंय. यावेळी देवळाली नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. तर देवेंद्र लांबे म्हणाले की राहुरी शहरामधील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना झालेल्या घटनेला तब्बल 15 दिवस उलटून गेलेत, मात्र अद्यापपर्यंत आरोपीला पोलिसांनी पकडलं नाहीये. म्हणून घटनेचा तपास आता CBIकडे देण्यात यावा, अन्यथा भविष्यामध्ये आक्रमक भूमिका घेण्यास आम्हाला भाग पाडू नका. त्याचबरोबर देवळाली प्रवरा येथील गुन्ह्याची सत्यता पोलिसांनी पडताळावी आणि निर्दोष तरुणांवरती दाखल केलेले गुन्हे हे मागे घेण्यात यावे. यावेळी प्रशांत मुसमाडे, नितीन पठारे, समीर पठाण तसेच सचिन मसे, सुरेश बाणकर, गोरख दळवी यांनी आपलं मनोगत व्यक्त करून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची विटंबना करणाऱ्या आरोपींची तात्काळ नावं जाहीर करावी अशी एकमुखी मागणी केली आहे. दरम्यान आंदोलकांनी पोलीस आणि महसूल प्रशासनाशी चर्चा करून प्रशासनाला 10 दिवसांचा अल्टिमेट दिला आहे. 10 दिवसामध्ये आरोपींची नावं जाहीर करावी, अन्यथा 20 एप्रिल रोजी संपूर्ण महाराष्ट्र राज्यात तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा यावेळी आंदोलकांनी दिलाय.
तर उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, नायब तहसीलदार संध्या दळवी यांना आंदोलकांनी आपल्या मागण्यांचं निवेदन दिलंय. तर या प्रसंगी सुरेश बाणकर, सचिन मसे, गोरख दळवी, विक्रम तांबे, शामराव निमसे, प्रकाश संसारे, सचिन डूस, गोरख मुसमाडे, नितीन पटारे तसेच संदीप आढाव, रवींद्र म्हसे, आशिष बिडकर, कांता तनपुरे, काकासाहेब देठे, शहाजी कदम, प्रशांत मुसमाडे, कारभारी खोळे, अमोल कदम, अनंत कदम, जयेश मुसमाडे, डॉक्टर विश्वास पाटील, सचिन सरोदे, राजेंद्र चव्हाण, राजेंद्र ढूस तसेच सुधीर खुरुद तसेच प्रवीण देशमुख, समीर पठाण, संतोष झावरे, गोरख मुसमाडे, कुमार कदम, संदीप कदम, सचिन शेटे, संतोष चव्हाण, सागर खांदे, सतीश वने, अनिल चव्हाण, सतीश चोथे, अण्णासाहेब तोडमल, डॉक्टर किशोर मस्के, मधुकर घाडगे आदींसह विविध पक्षांचे पदाधिकारी आणि ग्रामस्थ इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
26 तारखेला जी निंदनीय घटना, त्या घटनेचा उल्लेख करायलाही लाज वाटते छत्रपतींचा मावळा म्हणून, अशी एक घटना राहुरीमध्ये घडली. राहुरी शहरामध्ये त्या दिवशी बंद वगैरे सगळ्या गोष्टी, आंदोलन झालं. पोलीस प्रशासनाने काही दिवसांची मुदत मागितली होती, परंतु काल परवामध्ये आम्हाला कळालं की तपास लागलाय आणि काहींची नावं खरं तर पोलीस प्रशासनाला कळाली आहेत. माहिती खरी खोटी हे आम्हाला माहीत नाही, परंतु आपल्यासारखेच काही पत्रकार मित्रांकडून आम्हाला ही माहिती मिळाली. परंतु काही जाती धर्माचं किंवा काय तेढ निर्माण होऊ नये म्हणून ती नावं अजूनपर्यंत जाहीर केली गेली नाहीत. कदाचित ते वरिष्ठ अधिकाऱ्यांशी किंवा अजून कोणाशी त्यांना बोलायचं असेल म्हणून कदाचित ते वेळ घेत असतील. परंतु जर ही घटना घडलेली आहे 26 तारखेची आणि त्या दिवशी काही धर्माच्या बाबतीत धर्मद्वेष निर्माण करण्याचा, दाखवण्याचा प्रयत्न त्या दिवशी केला गेला आणि आजही आमचं म्हणणं आहे की कदाचित ती खरी नावं त्यामुळेच समोर आणली जात नसतील, तर हे योग्य नाहीये. तो कुठल्याही जाती धर्माचा असला तरी तो छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा गैरवापर अशा प्रकारे जर कुणी करणार असेल तर ते या समाजाला 18 पगड जाती असू देत, 12 बलुतेदार असू देत, यापैकी कुणालाही ते मान्य होणार नाही. त्यामुळे जो काही तपास लागेल, जी काही खरी नावं आहेत ती आमच्या समोर आणावीत, या मागणीसाठी आज हे सर्वपक्षीय सर्वधर्मीय आंदोलन या राहुरी या ठिकाणी झालेलं आहे.
26 तारखेला तुमच्या
26 तारखेला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या बाबतीत जी निंदनीय घटना घडली त्यानंतर 7-7:15 दरम्यान मी राहुरीतून देवळालीला गेलो. तिथे एक आमच्याकडे दिंडी मुक्कामी असते, त्या दिंडीकडे जात असताना एका चौकात एक वाद भांडणं चालू दिसले म्हणून माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष या नात्याने वाद घडू नयेत, ते मिटवावेत म्हणून मी थांबलो. परंतु तिथं थांबल्यानंतर माझ्याच डोक्यात काही वार करण्यात आला, प्रहार करण्यात आला. कशाने केलं काय हे मला माहित नाही, परंतु काहीतरी टणक वस्तू होती. माझा बराच रक्तस्राव त्यावेळेस झाला, मला भोवळ यायला लागली, मग हॉस्पिटलला गेलो. तो जो काही प्रकार घडला तो पूर्वनियोजित कट होता असं एकंदर मी आणि माझे सगळेच सहकारी यांचा अंदाज आहे. प्रशासनाच्याही काही लोकांशी चर्चा केल्यावर तेही त्याबाबत तपास करत आहेत. मलाही काही गोष्टी कळाल्या, त्याही मी कळवतोय त्यांना. परंतु ते घडल्यानंतर पोलीस प्रशासनाच्या नियमाप्रमाणे, हॉस्पिटलच्या नियमाप्रमाणे जो काही गुन्हा दाखल झाला, हॉस्पिटलनी माहिती पोलीस प्रशासनाला दिली. मी ॲडमिट असतानाच पोलीस प्रशासनाचे लोक येऊन माझे चौकशी करून गेले, जबाबावर सह्या घेऊन गेले. जे काही मी सांगितलं ते त्यात त्यांनी उल्लेख केला आणि त्यानुसार तो गुन्हा जो काही दाखल झाला. ही घटना घडली 26 तारखेला, माझ्याकडे चौकशीला आले 29 तारखेला आणि ते सगळं घडल्यानंतर 4 तारखेला म्हणजे 26/3 घटना घडली आणि 4/4 26 मार्चची घटनेची तक्रार माझ्यावरती जे काही प्रसंग आला त्याची तक्रार 29 मार्चला दाखल झाली आणि 4 एप्रिलला त्याच्या अगेन्स्ट क्रॉस कंप्लेंट म्हणून देवळाली गावातल्या 19 तरुणांवर अॅट्रॉसिटी आणि विनयभंग, पोस्को सारखे गुन्हे दाखल केले गेले. जर खरंच विनयभंग घडला असता किंवा पोस्को सारखा एखादा गुन्हा घडला असता तर मला असं वाटतं आपण लोकशाहीत राहतो आणि कुठल्याच माणसाने, म्हणजे आज आपण जेवढे काही इथं उपस्थित आहात सर्वांना माझा प्रश्न आहे, या निमित्ताने आपल्या माध्यमातून समाजातल्या प्रत्येक घटकाला माझा प्रश्न आहे की खरंच आपल्या घरामध्ये जर विनयभंगासारखा प्रकार घडला असता तर आपण 10-12 दिवस ती केस दाखल करायला घेतले असते का? आपल्या एखाद्या लहान मुली लेकीवर जर असा काही प्रसंग घडला असता तर आपण 10 दिवस घेतले असते का? यातूनच या घटनेचं सत्य समोर येत आहे. त्याचबरोबर माझ्यावरती जे काही वार झाला किंवा जे काही माझ्या बाबतीत घडलं, मी जखमी झालो, मला हॉस्पिटलला न्यायला जी लोक होती, जी माझ्याबरोबर हॉस्पिटलमध्ये हजर होती, त्या लोकांच्या नावाने हे गुन्हे दाखल करण्यात आले. या मागे बाकी काहीच नसून कायद्याचा गैरवापर करून तुम्ही तुमची केस मागं घ्या, मग आम्ही आमची केस मागं घेतो, नाही तर आम्ही तुम्हाला अडकवतो, अशा पद्धतीचा हा गुन्हा दाखल केला गेलाय आणि या माध्यमातून सगळाच समाज एकवटला गेलाय. असं काही नाही की ते कुठल्या एकाच धर्माचे आहेत, एकाच जातीचे आहेत. त्यामध्ये ओपनचे असतील, ओबीसी असतील, NT असतील, सगळ्यांवरतीच अॅट्रॉसिटी सारखा किंवा पोस्को सारखा गुन्हा यामध्ये दाखल करण्यात आलेला आहे. आणि त्यामुळे समाजामध्ये ही गोष्ट, हे म्हातारी मेल्याचं दुःख नाही पण काळ सोकवला नाही पाहिजे, ही जी काय आहे भूमिका आमची, त्या भूमिकेतून आम्ही मागणी केलेली आहे प्रशासनाला की यातली सत्यता तपासा. जर खरंच आमच्यातलं कोणी दोषी असेल तर त्याच्यावर नक्की ते गुन्हे दाखल करावेत, परंतु जर त्यातला कोणी दोषी नसेल तर ते गुन्हे तात्काळ मागे घ्यावेत, एवढीच आमची एक प्रामाणिक भावना या निमित्ताने आम्ही प्रशासनाकडे मांडलेली आहे.
जनसामान्य लोकांना तर असंच वाटतंय की आरोपी निष्पन्न झालेले असावे, कारण समाजामध्ये अशा प्रकारच्या चर्चा सर्वत्र चालू आहे आणि आपले जे पत्रकार बंधू आहेत यांना देखील, कारण पत्रकार हा समाजाचा आरसा असतो आणि पत्रकारांना मला तरी वाटतं की ह्या विषयामध्ये बरंच काही माहिती आहे आणि त्यांनी देखील मांडण्याचा प्रयत्न केला आहे, परंतु पोलीस प्रशासन मोकळ्या मनानं सांगायला तयार नाही आहे. त्यामुळे आम्ही आज ही आंदोलनाची भूमिका घेतली.
आता अजूनही तपास.
यानंतर आज एक तालुक्याचा प्रतिनिधिक स्वरूपात मोर्चा किंवा धरणे आंदोलन म्हणून आम्ही राहुरी पोलीस स्टेशन या ठिकाणी केलेलं आहे आणि यानंतर आज 10 दिवसांचा अल्टिमेट पुन्हा दिलेला आहे. 20 तारखेपर्यंत त्यांना वेळ दिलेली आहे आणि 20 तारखेनंतर जर यांनी आज जर नाही आरोपींचे नावं सांगितले तर मराठा संघर्ष योद्धा मान्य मनोजदादा जरांगे पाटील तसेच महाराष्ट्राचे दोन गाद्या आहेत छत्रपतींच्या, एक सातारची गादी आहे आणि एक कोल्हापूरची गादी आहे. सर्व सामाजिक संघटनांना सोबत घेऊन बैठक घेतली जाईल व महाराष्ट्रभर कसं आंदोलन उठवलं जाईल यासाठी निर्णय घेतला जाईल.
26 तारखेला छत्रपती शिवाजी महाराजांची जी मूर्तीची विटंबना झाली होती त्या अनुषंगाने राहुरी पोलीस स्टेशन येथे एक गुन्हा दाखल होता. त्या गुन्ह्याचा तपास आपला चालू आहे. सदर भागामधले जे CCTV होते ते CCTV तपासून आपण त्या काळातील जी तिथं मुवमेंट झालेली होती असे काही आपण इसम शोधलेले आहेत आणि काही इसमांचा कडे चौकशी झालेली आहे आणि त्या अनुषंगाने आता जवळपास 109 जे लोक आपल्याला त्या CCTVमध्ये दिसलेले होते ते सर्वांकडेच आपल्याला चौकशी करायची आहे. काही चौकशी झालेली आहे, काही चौकशी अजूनही बाकी आहे आणि त्या अनुषंगाने तो तपास चालू आहे. अजूनही यातील आरोपी आपण शोधत आहोत. आरोपीच्या बाबतीत CDR analysis पण आपण त्या भागातले जे त्या काळातले जे काही मोबाईल ॲक्टिवेट होते ते सुद्धा ॲनालिसिस आपल्याकडून बऱ्यापैकी झालेला आहे, पण अजूनही तो डाटा खूप मोठा असल्यामुळे त्यातलं अजूनही ॲनालिसिस बाकी आहे. हे ॲनालिसिस झाल्यानंतर आपल्याला डेफिनेट कन्क्लुजनला येणं सोपं होईल, त्या अनुषंगाने त्याचा तपास चालू आहे. ती दुसरी घटना आहे आता तुम्ही सांगितली देवळाली प्रवराची, तर त्या देवळाली प्रवराच्या घटनाच्या अनुषंगाने गुन्हा दाखल आहे. त्या गुन्ह्यामधील जे काही आपण सांगितलं आता 19 आरोपी आणि कायद्यातली कलमं, तर त्याचा तपास चालू आहे. जे काही योग्य असेल, प्रकार जो घडला असेल त्या प्रकारानुसार कारवाई होईल. जर प्रकार घडलाच नसेल, आरोपी तिथे नसतील तर त्याच्यावर कारवाई होणार नाही, परंतु जे आरोपी असतील जे आरोपी असतील, जे त्या ठिकाणी असतील आणि ज्यांनी प्रकार केला असेल त्यांच्यावर निश्चितच कारवाई होईल. शांतता राखण्याची जबाबदारी जेवढी पोलिसांची आहे, प्रशासनाची आहे, तेवढी सर्वांचीच आहे. कायदा व सुव्यवस्था ह्या आपल्याला राखावाच लागेल, तो राखलाच जाईल. परंतु याचा अर्थ असा नाही की एखाद्या जर गुन्ह्याचा तपास लागला नसेल तर त्याच्यात विनाकारण निष्कारण कोणाचं तरी नाव घेऊन त्याला पुढं आणायचं, ही आमची भूमिका नाही. त्यामुळं सध्या जो तपास चालू आहे तो तपास आपण त्यासाठी स्पेशल माणसं दिलेली आहेत, ती माणसं त्याचा तपास करत आहेत आणि ते अजून जास्त वेगानं कसं होईल याकडे आम्ही लक्ष देऊ. त्यासाठी एक जास्तीची जर कुमक पुरवता आली, जास्तीचं जर मनुष्यबळ पुरवता आलं तर ते पुरवू, परंतु याच्या अनुषंगानं एवढंच मी आता इथे सांगू शकतो.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग. पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय? पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे कोहिनूर.
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, MG road आणि सावेडी, अहिल्यानगर.